नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्याती संदर्भातील मोठी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्यावरील 40% निर्यात शुल्क आता काढलं आहे, कारण केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला. कोणासाठी काढला आहे? महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी हे काढलं की इतर या ठिकाणी राज्यासाठी हे काढलेलं आहे, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, हे सरकार महाराष्ट्रातील शेतकऱ्यावर अन्याय करते की काय, त्या संदर्भातील आणि कोणासाठी हे निर्यात शुल्क वगळलं आहे त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट बघा. कांदा निर्यात संदर्भात मोठी बातमी. बेंगलोर रोज कांद्यावरील 40% निर्यात शुल्क वगळलं. कांदा निर्यात संदर्भात एक मोठी बातमी समोर येते आहे. बेंगलोर रोज कांद्यावरील 40% निर्यात शुल्क वगळण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्याचं समोर आलं आहे. निर्यात शुल्कातून कर्नाटकच्या कांद्याला वगळल्यानं आता महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक होण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर केंद्र शासनाने बेंगलोर रोज सारख्याच निर्णय महाराष्ट्रातलाही कांद्यालाही लागू करावा अशी मागणी राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्याकडून घेतली जाते आहे. दरम्यान या निर्णयामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यावर अन्याय का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मुंबई बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी केंद्राच्या या निर्णयाची महत्त्वाची प्रतिक्रियाही दिली आहे. नेमकं त्यांनी यावेळी काय म्हटलं तेच व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार सुद्धा आहोत. परंतु या ठिकाणी बघितलं, अशा एका राज्यासाठी वेगळा नियम आणि वेगळ्या दुसऱ्या राज्यासाठी म्हणजे आपल्यासाठी वेगळा नियम, असं हे सरकार करतं काय आणि शेतकऱ्यावर, महाराष्ट्रातील शेतकऱ्यावरच का अन्याय? या ठिकाणी बेंगलोरचा 40% कांदा निर्यात शुल्क वगळून टाकले आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनीच काय पाप केलं आहे, त्यांना या ठिकाणी 40% निर्यात शुल्क लागू आहे. खरं तर हे जे काही सरकारने या ठिकाणी निर्णय घेतला तो कितपत योग्य आहे, त्या संदर्भात तुमचं काय मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू माहितीपूर्ण कांदा बाजार अपडेट, तोपर्यंत ते थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा. जय.